पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला कोरेगाव पार्क इथली चाळीस एकरची जमीन विकणारी शीतल तेजवानी हिच्याबद्दल आता चक्रावून टाकणारी माहिती समोर येते. या संपूर्ण व्यवहारात शीतल तेजवानी खरं तर महत्त्वाचं पात्र आहे, पण ही शीतल तेजवानी सध्या फरार झाले, तेही नवऱ्यासहित. हे प्रकरण तुम्ही ऐकलंय आणि वाचलंही आहे, पण शीतल तेजवानीची आता पूर्ण कुंडली समोर आली. तीच नाही तर तिचा नवराही मोठा स्कॅमर आहे. पण या बंटीवर बबलीचा नक्की विषय काय आहे सांगतो. कोरेगाव पार्क इथल्या चाळीस एकर भूखंड लाटण्या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार आणि पार्थचा मामे भाऊ दिग्विजय पाटील हे दोघे पार्टनर आहेत. ते दोघे पार्टनर असलेल्या अमेडिया कंपनीनं ही जमीन विकत घेतली. त्यांना जमीन विकणारी शीतल हिचा आता सध्या मोबाईल बंद आहे. तसंच पोलिसांना ती घरीही अडवून आली नाही. शीतल ही पतीसह देश सोडून पळून गेल्याचा पोलिसांचा संशय आहे. या प्रकरणात चाळीस एकराचा महार वतनाचा भूखंड बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या ताब्यात होता. पुण्यातली ही सगळी जमीन सरकारच्या ताब्यातून सोडवणं, या जमिनीच्या मूळ दोनशे बहात्तर मालकांना शोधणं, त्या मालकांकडून नाममात्र दहा ते पंधरा हजार रुपये देऊन या जमिनीच्या विक्रीसाठी कधीही रद्द न होणारी पॉवर ऑफ अटर्नी करून घेणं, असा सगळा चक्रावून टाकणारा प्रकार या शीतलनं केलाय. शीतलनं जवळपास दोन ते तीन वर्ष या परिसरातल्या दोनशे बहात्तर जणांचा शोध घेतला. त्यानंतर तिने त्या जमिनीच्या पॉवर ऑफ अटर्नी करून घेतल्या. या पॉवर ऑफ अटर्नीच्या मोबदल्यात कुणाला दोन हजार, कुणाला पाच हजार तर कुणाला पंचवीस हजार देऊन त्यांना वाटेस लावलं. त्यानंतर तिने खरेदीदार शोधला, तो म्हणजे पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांची अमेडिया एल एल पी कंपनी. हा व्यवहार तीनशे कोटीत ठरला. डील पक्की झाली आणि शीतलनं जमिनीची खरेदी लिहून दिली. अमेडिया एल एल पी कंपनीतर्फे दिग्विजय पाटील यांनी ही जमीन लिहून घेतली. यात अमेडिया कंपनीनं ही जमीन खरेदी करताना अनेक नियमितता केल्याचं समोर आलंय. भले शीतलनं ही जमीन विकली असली तरी महान वतनाची जमीन म्हणजेच इन्फिरियर वतन लँडची खरेदी विक्री करता येत नाही हे पार्थ पवारांना माहिती होतं. तरीही त्यांनी नियम डावलून या जमिनीची विक्री तीनशे कोटींना करून घेतली. यावर कळस म्हणजे जमिनीची विक्री करताना सातबारावर सरकारचं नाव असतानाही तिथल्या उपनिबंधकांनी त्यावर आक्षेप घेतला नाही आणि हा व्यवहार झाला. यात पार्थ पवार आणि त्यांच्या कंपनीचा जितका मोठा सहभाग आहे तितकाच तो शीतल तेजवानीचा देखील आहे. हा सगळा प्लॅन शीतलने अतिशय थंड डोक्याने केलाय. कागदपत्रांवर विश्वास ठेवला तर तीनशे कोटी रुपये शीतलनं घेतल्याचं दिसतंय, पण प्रत्यक्षात मात्र ही रक्कम कितीतरी अधिक असण्याची शक्यता आहे. बरं, तिची स्टोरी इथंच संपत नाही. याच प्रकरणात गुन्हा दाखल झालेल्या शीतल तेजवानीवर फसवणुकीचे आरोप होण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. या सगळ्या प्रकरणाचा तपास करताना शीतल तेजवानी आणि तिचा नवरा सागर सूर्यवंशी हे सेवा विकास सहकारी बँकेच्या घोटाळ्यातले मुख्य आरोपी आहेत. दोन हजार अठरा साली झालेला सेवा विकास बँकेमधला घोटाळा या सगळ्याचे ते सर्वेसर्वा आहेत आणि या बँकेचे चेअरमन होते अमर मूलचंदानी. त्यांच्यावर दोन हजार सोळामध्ये बनावट कागदपत्रांच्या आधारे जवळच्या व्यक्तींना कर्जाच्या वाटप केल्याचे आरोप आहेत. जवळपास चारशे एकोणतीस कोटी रुपयांचा हा घोटाळा. दोन हजार तेवीसमध्ये ईडीची छापेमारी झाली आणि मूलचंदानीला अटक झाली. नंतर त्यांना जामीनही मिळाला. या सगळ्यामध्ये शीतल आणि सागरची कर्ज प्रकरणं सुद्धा आहेत. शीतलच्या नवऱ्यानं सागर सूर्यवंशीनं रेणुका लॉन्सच्या नावाने दोन वेगवेगळी वाहन कर्ज घेतली. एक कोटी सोळा लाख आणि दोन कोटी चोवीस लाख अशी ही दोन कर्ज त्याने काढली. याशिवाय सागर सूर्यवंशीनं सागर लॉन्सच्या नावे सोळा कोटी अठ्ठेचाळीस लाखाचं कॅश क्रेडिट कर्ज घेतलं.
शीतल तेजवानीनं आणखी एक कर्ज दहा कोटींचं काढलं. या दहा कोटींशिवाय शीतलनं पॅरामाऊंट इन्फ्रा कंपनीच्या नावावर पाच कोटी पंच्याण्णव लाखांचं कर्ज काढलं. रेणुका लॉन्सच्या नावे आणखी पाच कोटी पंचवीस लाखाचं कर्ज काढलं. अशा पद्धतीनं सागर सूर्यवंशीने शीतल तेजवानीसह कुटुंबियांच्या नावे पिंपरी चिंचवडच्या शाखांमधून दहा कर्ज घेतली. ही कर्ज काढताना दोघांनी बनावट कागदपत्र सादर केली, पण ज्या कारणांसाठी कर्ज घेतली होती तिथं ती न वापरता दुसऱ्याच व्यवसायात त्यांनी वापरली. दोन हजार एकोणीसला सहकार सह आयुक्त राजेश जाधवर यांच्या ऑडिटमध्ये शीतल आणि सागरचा हा सगळा घोटाळा उघड झाला. दोन हजार तेवीस पर्यंत कर्जाची रक्कम शंभर कोटींच्या घरात गेली. सागर सूर्यवंशीनं आणि शीतल तेजवानीनं घेतलेली कर्ज ही मुद्दाम फेडली नाहीत. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये ईडीकडून सागर सूर्यवंशीचं घर आणि त्याच्या कार्यालयावर छापा मारण्यात आला. सागर सूर्यवंशीच्या पंचेचाळीस कोटींच्या मालमत्ता जप्त झाल्या आणि मे दोन हजार तेवीस मध्ये स्पेशल कोर्टात खटला दाखल झाला. ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये आधी सीआयडीनं आणि नंतर पिंपरी चिंचवड पोलिसांकडून सागरला अटक झाली. दोन हजार तेवीस मध्ये तो जामिनावर बाहेर येताच त्याला ईडीकडून अटकही झाली. नंतर दोघांच्याही मागे चौकशीचा ससेमिरा मागे लागला. पण पुढच्या काळात ना शीतल तेजवानी विरोधात काही झालं ना तिचा घोटाळेबाज नवरा सागर सूर्यवंशी विरोधात. एका प्रकरणात चौकशी सुरू असताना आणखी एक घोटाळा केला, तो म्हणजे महार वतनातील जमीन पार्थ पवारच्या कंपनीला तीनशे कोटींना विकली. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर शीतल सध्या कुठे आहे, तिचं सध्याचं ऑफिस कुठं आहे याची कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. जेव्हा शीतलची चौकशी होईल तेव्हा अमेडिया कंपनी आणि पार्थ अजित पवार हे कनेक्शनही उघडकीस येणार आहे. सध्या स्कॅमर बंटी और बबलीचा पोलीस शोध घेण्यासाठी अजून किती वेळ लागेल हे पोलीसच सांगू शकतील. बाकी आपल्या भारतात कर्ज काढून घोटाळे करून देश सोडून पळून जाणारे स्कॅमर काही कमी नाहीत. या पळून जाणाऱ्यांच्या यादीत एक नाव जोडलं जाईल ते म्हणजे शीतल तेजवानी आणि सागर सूर्यवंशीचं. या सगळ्यावरती तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला.